गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्र हो.
Good afternoon.
Good afternoon sir.
बसा खाली.
नमस्ते sir.
Thank you. बसा खाली. तर विद्यार्थी मित्र हो, आज आपण गणिताचा एक मजेशीर भाग बघणार आहोत. त्यापूर्वी मी विचारलेल्या काही प्रश्नांची उत्तरं द्या. तर मुलांना मला सांगा, गणितातील कोणकोणत्या आकृत्या तुम्हाला काढता येतात किंवा ज्यांची तुम्हाला माहिती आहे? हा, सुवर्णा मॅडम सांगा.
त्रिकोण, चौकोन.
त्रिकोण, छान, बसा खाली. सिमरन मॅडम सांगा.
वर्तुळ.
वर्तुळ, बरोबर, छान, बसा.
षटकोन.
अजून काय सांगाल?
समद्विभुज त्रिकोण काय चौकोन.
ओके, बरोबर. तर तुम्हाला काय काय माहिती आहे की बघा, आता आकृतीमध्ये काय आहे की पहिला आहे तुम्हाला त्रिकोण माहिती आहे, त्रिकोण काढता येतो, बरोबर. त्यानंतर मग वर्तुळ काढता येतं, चौकोन काढता येतो, आणि आयत काढता येतं. या सर्व आकृत्या तुम्हाला व्यवस्थितरित्या माहिती आहेत आणि काढता येतात. तर आज आपण चौकोनाचा एक प्रकार बघणार आहोत. तत्पूर्वी मला सांगा, चौकोनाची व्याख्या कोणाला माहिती आहे? हा, तर सांगा.
चौकोनाच्या चारी बाजू समान असतात त्याला चौकोन.
बरोबर. चौकोनाच्या ज्या चौकोनाच्या चारही बाजू समान असतात त्याला चौकोन म्हणतात, किंवा असं पण आहे की ज्या चौकोनाच्या चारही कोन 90 अंशाचे असतात त्यांना चौकोन असे म्हणतात, बरोबर.
90 अंश.
सर्वांनी व्याख्या वहीत लिहून घ्या. लिहून घेतला? ज्या चौकोनाच्या चारही बाजू समान असतात किंवा ज्या चौकोनाच्या चारही बाजू 90 अंशाचे असतात त्यांना चौकोन असे म्हणतात. तर आता आपण या चौकोनाचा एक प्रकार घनाकृती हा घटक पाहणार आहोत. घनाकृती. आता बघा, मी समोर आकृती काढत आहे, जरा बघा कशी आहे. याला काय म्हणतात? घनाकृती. तर बघा, तुम्हाला ही आकृती काढता येते का? बघा जरा प्रयत्न करून बघा, सर्वांनी बघा प्रयत्न करून येते का? ठीक आहे.
थोडीशी आकृती काढण्यास अवघड आहे. आता मी सांगतो बघा कशी काढायची.
पहिला काढून दाखवतो.
एकदा काढून दाखवतो मी, इकडे लक्ष द्या सर्वांनी. बऱ्याच जणांना जमलेली आहे, काही जणांना जमलेली नाही आहे. हे बघा, पहिला नॉर्मल चौकोन काढून घ्यायचा आहे. सर्वांनी काढून घ्या वहीमध्ये. काढून घेतला बरोबर. त्याच्या खालोखाल थोडंसं अंतर सोडून हे बघा इथं इथं अजून चौकोन काढायचा, अशी रेष मारायची. काढून घ्या, दुसरा चौकोन काढून घ्या. घेतला सर्वांनी? आता बघा, या चार हे जे बिंदू आहेत, हे बिंदू एकमेकांना जोडून घ्या. परत हे दोन बिंदू एकमेकांना जोडून घ्या, हे दोन बिंदू एकमेकांना आणि हे दोन. बघा, तयार झालेली आहे घनाकृती. सर्वांना जमली का काढायला?
जमली.
बरोबर.
हो.
आता मला सांगा, या घनाकृतीच्या अशी वेगवेगळ्या वस्तू आहेत. सांगा, वस्तूंची नावं तुम्हाला माहिती आहेत का? अशा घनाकृती टाईपमध्ये वस्तू आहेत. हा, सांगा.
खेळामध्ये खेळतो तो क्यूब, सापशिडी खेळतो
डाईस. डाईस, छान उत्तर आहे. रिव्हिजन सांगा.
मोबाईलचा बॉक्स.
मोबाईलचा बॉक्स, ओके. सांगा.
टेबल.
टेबल, ठीक आहे. तर विद्यार्थी मित्र, आज आपण गणितातील चौकोनाचा एक प्रकार घनाकृती हा अभ्यासला आहे.